बाई ग आ.
का ग तुला म्हणलं एकटंच ये- येणा दिल्यापेक्षा दोन चार बाया सांगितल्या एवढं काम एका दिवसात नाही होणार
हम्म. अहो होईल एका दिवसात पण जीव कसा माणसाचा?
हा
चार रुपये बायांना द्यायचे तर मी तरी घरी बसून काय करणार आहे? म्हणून चाललंय रुपया महिन्यानं हळूच का वाईना.
नको ना अगं एका दिवशी जर काम जर झालं ना तर पिकाला जोश येतो हा?
हम्म. हा मग? तुमचा जोश गेला आणि पिकाचा जोश जोश पाहत बसले तुम्ही.
मग कवा जोश गेला मी कधी हाजरी लावायचे सोडले
मग मी तेच म्हणते तुमचा जोश गेला आणि तुम्ही चालले पिकात जोश लावायला.
हं? म्हणजे मा कवा जोश गेला मी मी कवा अं, कमजोर झालोय
नाही आता तुम्ही लय डिल्ले झाले बाई.
हा येडावली तू यायला मी ती साड ड्युटीवरला राहतोय न तू म्हणती
लय डिल्ले झाले आता. मग काय? पण मग आता पहिल्यासारखं नाही होत तुमच्याकडून काम.
आता पहिले सर
तुम्हाला माहीत का? मला माहीत हो. तुम्ही नुसते माणसाला दाबूनच नेत्या.
पण करतोच ना मी हा?
नुसतेच येत्या आणि प्रेझेंटी लावून निघून जाते लगेच दोनच मिनिटामध्ये. अहो काय असं?
मग काय तीन तास का तीन दिवस अं,
असे इन झाले की लगेच आउट झालं.
आता मग शेवटी मा
I I am bio bio. अहो काय तमाशा आहे तुमचा बी.
अगं आणि ते बी तरी पण ती- त्यानंतर आहे ना तो हे दाबून द्यायला लागत आहे बरं मी काय म्हणतो अं, मी आहे ना तुझ्या अंगच्या साऱ्यात बसून हा सारा लवकर व्हायला पाहिजे
हा. हम्म. हा. ए बाई होईन तवा होईन. मी तुम्हाला खरं सांगते मला भरलंय टीच.
काय
मला काय हालता येईना आणि चालता येईना.
मग त्याला काय अं, हा, विलाज नाही काय
इलाज काय करावं लागेल आता? काही निंदायचं सोडून आणि दवाखान्यात जाऊ काय?
चाल मी घेऊन जातो तुला
इकडं दोनशे रुपये वाचवायला गेले बाईचे आणि आता काय तिकडे जाऊन घालू काय?
हं. तिकडे काय घालते
मग दवाखान्यात गेले म्हणजे तो काय माझ्याचा नवरा आहे काय फुकाट मला इंजेक्शन द्यायला?
अरे हा इंजेक्शन लागेल का त्याला अगं चोळून मुरगाळून मुरथाळून घ्यायचं का कोणाकडून तरी अं, आ, गावामध्ये कोणी अं, वैद्य नाही काय हं?
मग? वैद आहे बाई पण पायाळू माणूस लागल ना हो.
पायाळू अं, पायाळू का आला का
हम्म. मग पायाळू निष्ठीचं निघत का काय पायाळू का लाग?
आणि हाताने नाही चालत का
नाही नाही पायाळू लागत.
काय आता पायाळू कोणाला
पाहू बाई आता.
आ, एक काम कर ना.
तुम्ही एवढ्या उन्हात आणायचं पण काही गरजच नव्हती बॉम्बा मारीत वावरात यायची.
अगं म्हणलं किती काम चालू पाय बरं बाळ म्हणजे कसं शिकत आहे
बाळ म्हणजे निगंज गोड म्हणजे मी.
हा गोडी म्हणजे मग.
पण मग काही गरज नाहीये मी म्हणते उन्हा उन्हात अनामध्ये काही इड काय मा बोकांडी बसायला माणसं येत होते का?
अगं मी त्या करता आलोय का
अहो जरा विश्वास ठेवा.
अगं मी हम्म,
बापरे.
अगं सुख दुःख पाहायला आलो मी काय करते काय नाही दमली का थकली देवा म्हणलं हात पाय दाबून जरशे हा
आता या वयात का?
नको
जिडून मागा अहो तुम्ही माझ्याकडून काम किती करून घेतलं?
अगं मग काम करणं माणसाचं कर्तव्य आहे.
अहो काय वागायचं तुम्ही सोनूचे पप्पा एवढ्या बा मी काय म्हणते पण पाण्या पावसाचं एवढ्या उन्हात तानाचं यायचीच गरज नव्हती.
आणि कामानं कोण मेलं का
हे पाळे चालू आहे.
जाऊ का मग? जाऊ?
पाय बी साराकला म्हणजे परत माडवा केला. मी वावरातलं करू का तुमचा गोमूत काढीत बसू?
हम्म, दोन्ही करायला लागेल ना तुला
लईच तुम्ही बाई वा- वागूनच आडबंगे बाई.
ए काय राग भरू नको येडे अय गुलाबाच्या फुला हम्म.
हा. एक काम करा फक्त दुसरं काय नका करू. त्या चार साड्या सऱ्या झाल्या ना मी जागजागी फक्त गबाळ गोळा करून ठेवले ना तेवढं फक्त बांधावं टाका.
हम्म. हा असं करू का जाऊ त्या अंगून सुरुवात करू का
दुसरं काही काम करू नका तुम्ही हा. त्या अंगून हा. जा.
आईला, मला उठव ना ग
उठा बाई वा हळूहळू जा.
का पळत जाऊ मला का पळवत आहे
नाही नाही हळूहळू जा. काय बाई टीचं भरलं कसं का ना दोन साऱ्या झाल्या असत्या पाच वाजूच तर.
एवढं टाकले आलो बरं का मी.
लई डोक्याला ताण झाला बाई मावाले आता. हालता येईना चालता येईना कसं काय डोकं चालवावं काय माहिती बाई. हा ना. ए bye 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 bye. बाबाजी बरं झालं बाई तुम्ही लई देवावानी आली.
काय गाजर बाई
का आम्ही तुमच्या जवळ बसा.
काय काय चाललं इकडे भीमगाला कर का त्याला काय म्हणते हं.
इकडं कुठे गेले होते तुम्ही? हा का? अहो तुमच्या का माय काम खोळांबलं बाई.
काय हा, का- काय हा ते ट्रॅक्टर पाहिजे का तुला
काम असं खोळांबलं. ट्रॅक्टर बिक्टर नाही लागत बाई. आता कुठं वावरात घुसायला जागा आहे का कोणाच्या याच्यातून घाली त्या का मालातून?
मग क- काय काम आहे?
काम असं होतं अन एका एकी मी खाली वाकले बाई तुम्हाला सांगते आणि मला उभंच राहता येईना हो.
काय झालं
अन मला टीचच भरले वाणी झालं तुम्हाला सांगते.
मग असं काय घ्यायचं ना गोळ्या गाळ्या
आता गोळ्या गाळ्या घेऊ का मग? साऱ्या गावाला तुम्ही पाय लावून द्या त्या.
हं.
हं?
नाही तिथं मोडी तुम्ही मला आहे ना बाय माणसं तिथं मोड्या थोडी लाज वाटते
काय लाज वाटून द्यायची काय माहिती बाई आता?
बायानं लय गागाचं मागून लागलं का लय गागाच्या जोरात हा
नाही नाही असं नका करू बाई. आता आमचं येडं जर असतं पायाळू तर त्याला म्हणले असते बाबा दे पाय लावून.
हा हं.
पण ते डोकाळू ते डोकाळू हा.
डोकळू का नाही मी पाहिलं ते म्हणा
तेच ना. तुम्ही बरे आले बाई जाऊ द्या मोर द्या पायाळू होऊन आले तर निदान गुण तरी द्या त्या बाई लोकांना.
हाय पर काय झालंय त्या दिवशी त्या ठ ठेकेला गेलो पाय लावायला तिच्या नवऱ्यानं नाही ते बोलणं केलं मला माहिती त- त्याला संशय आला ना मग हा ते मग
मग काय बरं? तिचा तिच्यावर तुमच्यावर. अहो दिसायला आहे का ती द्या ना हो.
ती ती फांटर ते पण मग आता ती आता ती आडली म्हणून मी गेलो ना तिच्या नवऱ्यानं लाखो मोलाचं बोलणं केलं मला
अहो मी अहो, तुम्हाला बोलायचा काय संबंध त्याच्यावाला?
तो म्हण तो मा बायकोला आवडलं मा बायकोला गागावली आता मग ते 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 दाबल्याशिवाय कसं काय मोकळं होईल का ते आज हात लावला मोकळं होतं का ते मग त्याला रेटवरच लागत ना
अन सांगा बरं तुम्हीच आता. कसं काय असं बोट लावले आणि पोट वाढतं का? नाही तो बी बावचळेच माणूस आहे हो.
हा? तुला सांगतो जेव्हा पालथी पाडली जेव्हा मी कुदले वरून हा मोठं मोठं ना हाड ती खालून
बावचळेच माणूस आहे. हा. भाऊ मग टीचरचं काम आता मी मायावरून सांगत तुमच्याशी बोलत आहे तरी कनू राहिली मी.
हालता चालता येत नाही का कुठे निघाली इथं का इथे आहे का
नाही ना. लय हा ना या इथं. हा इथं.
करू का मोकळं मग
हा ना लईच दुःख राहिलं बाई लईच दुःख राहिलं व
फक्त वहिनी आडू बिडू नको बस.
आता दुखतच आहे बाई दुःख येते. दुःख येशील टांगल्याशिवाय आहे का?
ते ना मी ना ब- बायाचं तसं द- दरीत नाही कारण माहिती झालं का बायाला वाढायचं आणि ते नावर तो सवशी हा लाव का मग इथे ना
हा. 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 ए बायको. आ. ए बाई. I go. आ. I go. ए ए बापरे.
ए ए शिरप्या अरे तू काय करून राहिला मा बायको
ए बाबो.
थांब थोडं राहिले अजून थांब
अरे तू मोरसाळ येतो आहे ना मारतो का काय मा बायकोला ए बाबा अरे मी काय म्हणतो अच्छा
आ. आई ग. ए बाबो. ए देवा. आ.
थांब थोडं राहिले थोडं राहिले अजून थोडं बाकी पाच एक मिनिट बाकी
आ. ए बापरे.
अरे मारतो का काय तिला
आले थोडं थांब
ए बाबो.
काय काय जायला अरे बाबा अरे रांडक करतो का काय अच्छा का रे
आ. आ. आयो आयो आयो. आ.
काय ग
ए बाई ग.
हा अच्छा शिरपिया हं?
ते कपडे सवर कपडे सवर घे
हा.
घे घे कपडे सवर नको सवशी नको यायला त्याला
अरे का रे मोरथळ तिला का ग
काव काय?
हा अगं पार ना ते हाडकं बिडकं ते त्यानं दाबून टाकले हाय काय तुमचं हा
अहो काय करीत होते असं विचारा ना
तुम्ही काय करून राहिले होते असे?
अहो ते मला मागून लावित होते.
हा
मागून लावित होते ते मला.
का बरं मला सवड नव्हती का
अहो मला टिच भरलं ते पायाळू पाय लावित होते म्हणे मला सवड नव्हती का? तुमच्या डोक्यात कसा काही शनिवार आयतवार कायमचाच?
आणि मग त्यानं काय केलं
मागून लावलं.
आणि तू क्लिअर झाली
हा.
आधी ना तिला खाली पाडलं होतं पालथं मागून खोदलो मा मागून खोदलो ना पार तिला आड्यावाड्याच लावलं पुढं
काय म- काय म्हणला तू हा काय लावलं? अरे हा का तो घरचा काय झाला काय
हम्म, नाही ते म्हणा ते म्हणा मी पालते पडते तुम्ही वरून बिलगा म्हणा हा मग जाऊ बिलागलो ना पार जांबच करून टाकली
मागून हा. का ग ग गजरे हे काय चालवलं मागून आणि पुढून तो म्हणतो पालथी पाडली होती
हा. म्हणजे? मग अहो पालतं झोपवलं होतं ना त्यांनी मला इड.
आणि मग काय केलं
मग त्यांनी मागून लावलं ना.
पालता पाडून मी तिचा कार्यक्रम केला मागून
ये बाबू आणि तो करून दिला ओ
अहो मग मला टीचच तसं भरलं.
हा आईला काही समजा बा काळा बा. काय म्हणते काय तू हा?
यापेक्षा मी सुपर केलं सुपर
ना का
हम्म.
मस्त मस्त झालं वहिनी बरं म- आपलं काम कसं आहे नाही बरं बरं तो तो नवरा भारी करतो का मी चांगलं करतो हा?
हा छान. बाई मला बरंच वाटलं. तुम्ही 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 तुम्ही.
काय मग त्याला करून घेते का नवरा
अहो काय तुम्ही कुठं वा वड्याचा राग वांग्यावर काढू राहिले?
त्या आईला तू कमी त्या आईला म्हणते काय अं, मानावऱ्याला नाही तर तुला येत
तुम्ही वड्याचा राग वांग्यावर काला काढू राहिले? वड्याचा राग काला वांग्यावर काढी त्या?
मग कावर काढू
काही घेऊन पळू राहिले येड्यावाने आपलं.
मग
बरं का मी काय म्हणतो एवढंच मटण काय केलं का टाइम याला का
पाहू ना आता रात्रीतून काय फरक पडतो.
बरं मी- मी रात्री मुक्कामीच येतो
नाही मुक्कामी नका येऊ मी तुम्हाला लागलं तर मला रात्रीतून फरक पडला तर ठीक. नाही तर उद्या सकाळी सकाळी तुम्हाला निरोप पाठविते. हा? मग येऊन- गेली का आला?
गेली म्हणून? हा.
सकाळी मला जर फरक नाही पडला तर यांच्या घरी यांना बोलवायला जा. म्हणजे परत एक टाइम उद्या सकाळीच लावून देतील.
मी मी
हा.
घरी घरी ना घरी माय माय बायको संशय खाते मीच तुम्हाला का मुक्कामी येतो
मी आईला
म- मुक्कामी नका येऊ उद्या सकाळ.
मग रात्रभर किती करता येईल ना
काला रात्रभर करीत या.
रात्रभर तुला पालता पाडला ना रात्रभर तुला फार मोकळंच करून टाकेल
मला काय पालतन होताना नका पाडू.
भाऊ
सकाळीच तुम्ही दूध घालायला आले का मग तुम्ही एक घरी चक्करला मारा आणि मग घरी चक्कर मारला का सकाळीच मग सकाळीच परत एकदा लावा.
हा?
म, वहिनी घरी आलो नाही ना सकाळी मी घरी आलो मी केल्याशिवाय जाणार नाही मग
हा ना मग करा ना.
अरे पण मी आहे ना तू तो काय काम आहे का ग
वहिनीचा आमचा हिशेब आहे
तुमच्या काही डोक्यात फरक पडला का हो?
म्हणजे मी दगड मारून आलो का लोकांना मग
दगड मारायचा काय प्रश्न आहे? काय ये का काही आम्ही काय अंधारात बसले का काय? अहो काय वागू राहिले?
अरे जर मी मा माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं तो मागून करीत होता
नाही ते
हा.
हा
ते कपडे खाली कर ना मागून हा, कर
हा करेल. हा हा.
का ग माझ एकटा अरे काय करतो म्हण थोडं रा म्हणजे काय थोडं राहिलं म्हण काय
काय? मग बराबर आहे ना. अहो मला टिच भरलं ना ते बाई काय करावं ग बाई हे माणसं?
अगं मग मला येत नाही का ते तयार करता
अरे मी पायावर नाही
तुम्हाला येतो का मागून लावता?
मग
हा, ए, त्याचं हाते पुरत नाही हाते पुरत नाही मागून
हा? त्याला काल हात पुरायला होता
तेव्हा पाय कवा पुरायचा आहे?
हा तो पाय का पूर्ण नाही.
अरे
मी ना आरपार घालतो रे आरपार हम्म.
काय ग आईला कणी म- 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 कणी आईला आईला मा डोकं पार गेलं आणि कामातून तुमच्या आईला का का का- काय करतो तुम्ही
अहो ऐकून तर घ्या. काय करीत होते म्हणजे तुम्हाला दिसत नव्हतं का डोळ्यानं? का तुमच्या डोळ्यांचे पार कासाड झाली?
तो मागून मागून
अरे वहिनी वय वहिनी त्याला शौचालय ना त्याच त्याला शौचालय मी त्याची डॉक्टर करतो चल कर कपडे वर क- क- कपडे कर वर चल कर कपडे वर चल हम्म.
आईला काय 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 ए मराठ्याच मारील तुला याला रट्याच मारील आता
वहिनी
ऐ आईला
बाय काय करू बाई मी या माणसाला?
वहिनी झाली की नाही मोकळं नाही तर लगेच लगेच बिल करतो मी
थोडं राहिलं वाज
मला उठ मला उठव ग याचा बेत पाहतो मला उ- हा.
थांब थांब थोडं राहिले तेवढं करून करून जातो
या इड राहिले या इड.
अगं मला उठव त्याचा बेत पाहतो मी
हा.
थांब ग, थांब थांब थोडं राहिलं थांब
थोडं राहिलं थोडं. थोडं राहिलं.
ऐ येत्या येत्या
आ.
आईला.
ऐक.
पाय बरं कसं का वाटते
ई बापरे बास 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 बास.
बस का असं नाही तुझ्या नवऱ्याचं मत
देऊ का
बाई तीनच गचक्यात मला रिपेअर केलं.
ऐ हानू
आणखी देऊ का एखादा गचका देऊ आणखी देऊ का एखादा गचका देऊ का काय आवश्यकता असेल द्यायला नाही म- माही इच्छा राहील.
अहो काय येडे बिडे का काय? नाही नाही बास आता. नाही नाही बास. ई बापरे. ऐक.
का ग तू फार तोंड वाशी तरी त्याला करायला सांगती ऐ
तुमच्या का डोळ्याचे खासाड झाले का काय?
काय
अहो तुम्ही डोकाळू ते पायाळू मला टिच भरले ते पाय लावी लावू राहिले. तुम्हाला काय वाटू राहिलं?
हा
टिच भरलं टिच.
असं अगं याला टीचच म्हणते याला ईत म्हणते याला हात म्हणते काय म्हणते
एक येड्याचं इस्पितळ आहे बाई. अहो टिच भरलं ते पाय लावित होते.
कोण कोण
पाठीला.
अगं आपल्याला बोकड्याला अजून तू म्हणते पाठीला मी किती ते कोण गु- गु- गुरं आले म्हणतो पाहिजे तू तुझं पाय मग काय हिला.
बरं बहीण पाहू बरं आळे पिळे जाऊन पा
हा. नाही नाही मला फरक वाटलाय. मग फरकच पडला ना.
आराम पडलाय ना पाय बरं आळे आळे पिळे जाऊन एकदम आता काय कुठं राहिली थोडी हा बरं येऊ का मग येतो सगळं बाय हम्म.
हा. नाही नाही पडला फरक या काय? हा. नाही बाई तुम्ही पार डिल्लच केलं. डिल्लच केलं. हा. हा हा. जर नाही फरक पडला ना तर मग मी त्यांच्याजवळ निरोप देईन. मग या परत सकाळी मागून लावायला.
स- उद्या आहे ना उद्या खोबरं त्याला लावून करतो खोबरं त्याला लावलं ना सट सट सटकन ते आता आहे ना ते रानात तेल नाही ना, त्यामुळे ते सटकन ते आटकं सुटलं आटकं सुटलं मध्ये
हम्म. हा. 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 नाही बाई तुम्ही मागून पण तुम्ही आय एकदम मला आहे ना वैदच भेटला बाई. तुम्ही मागून मला पाय पाय लावला ना तर मला थोडा फरकच पडला.
नाही आता आहे ना हम्म.
उद्या परत या मागून पाय लावायला.
आणि येताना खोबरं त्याची बाटली संग राहू दे नाही तर शॅम्पू ठेवू संग आणि सटक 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 चालेल येऊ का मग?
हा. चालन चालन. हा वा तुम्ही वा. जा. हा.
काय काळजी करू नको येतो उद्या सकाळी
हा. चाल बाई आता कसं कवाय ना मला बी.
आता जा तिकडून मागं परत आता काय करते टाइम झाला.
आडव्या उभ्या घ्यावा मी बी. निंदून एवढं. ते बाई बराच गुण आहे बाई पण शिरपतरावाच्या पायाला बाई. बरं झालं बाई पायाळू जन्माला आलं बाई. लय नक्षी चंबुई पण त्यानं मला गुणच दिला मागून पाय लावला तर.